दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सगळीकच अगदी थंडीची लाट आहे. मी आपण अंगात स्वेटर घातलाय पहा मित्रांनो, भरपूर थंडी आहे. आणि सकाळचं हे सुंदर आणि निसर्गरम्य असं वातावरण आणि रानामध्ये चाललेली पक्ष्यांची ही किलबिल, तसंच निरभ्र आकाश. तर मित्रांनो, दोन दिवस आपण शेणीत या गावाला गेलो होतो भात कापणीसाठी आणि आता आपलीच भात कापणी चालू झाली. चला आता आपला चिया पाणी उरक. तू काय काय स्वयंपाक उरकला आता?
स्वयंपाक आता काय भाकरच राहिली ती, आता एक भाकर केली का झाली. आणि तोंडी लावाय शेंगदाण्याची मिरची करायची, डाळ घातली.
डाळ केले ना, मग तवर
तोवर पुढे जा तुम्ही आणि पाणी घेऊन जा, मग मी आले भाकर घेऊन.
हां कळशीभर नेऊ ना?
हा कळशी ना बरं, मग आधी आहे ना मग.
तसं आपल्या बांधाखाली आहे, पण मग त्या उकरायला लागेल ना.
नका ते आता साठे जा पाणी, त्या कसं चांगलं.
नाही नाही पण असेल ना.
आपण मग आपला या सर्दीचा यारीचा आड.
तर मग तवर मी जातो पुढं, मग तुही भाकर घेऊन हा मी पाणी घेऊन जातो.
हा मी आलो भाकर घेऊन,
अजून तू येशील ना? हां हां जावा.
म्हणून आम्ही आलो मागून.
चला आता भाकरी चालल्यात, आता भाकर घेऊन रामदाची आई खालीच येईल. तर चला हे पहा, हे आपलं सवंगणीचं इळं म्हणजे भात कापणीचं हे इळं आहेत ना, करोती इळं येते. हे पहा, याला असं करोतीसारखं दात राहतात हे पहा. आणि हे सवंगणीसाठी चांगलं राहतात, कारण हे घासायची गरज नाही राहत. आणि तसा दुसऱ्या इळ्याने जमत आहे, पण आपण भात कापणीसाठी हेच इळं वापरतोय. हे बाजारातून आणलं आपण. चला आता हे घेऊन आपण चालू आहे खाली आता. तर पहा मित्रांनो, <laughs> आता भाकरीची पार्टी तर आली. रामा, तुम्ही शाळेत गेला?
नाही, मला पोट दुखत होतं.
पोट दुखत आहे रामाचं, पोट दुखत आहे, त्याच्यामुळं रामा घरीच आहे. आधी भाकर आणले का?
आणले ना.
तर पहा आता भाकरीची पाटी आले, आता इकडे जेवायला लागला आम्हाला.
चला आता भूक लागली असेल जेवाय.
आलो आलो बरं का. भाकर सावल्या ठेवून नेऊन
हा सावलाच ठेवले.
इळा इळच ठेवू का?
हा राहू द्या एडस.
होय बरं, आता तुला येता येता मग एवढा कापून टाकलं इकडे.
हा मग सकाळची कसा ऊन नाही राहत लई.
हा शिळे बघता जरा बरं पडत आहे का नाही?
हा
चल मग घेऊ जेवण, मग तो बाकीचा.
हा हा.
चला मित्रांनो, आता घेऊ जेवण आपण. तर चला मित्रांनो, आता आपली पंगत नेरला बसले आणि आज वावराच्या कडालाच या जंगलामध्येच आपली नेर चालू आहे.
कारण हा सीजन आहे ना मित्रांनो लय महत्त्वाचा राहतोय. कशी डाळ घातली आज?
मसुराची.
मसुराची का?
हा.
तर पहा मित्रांनो, मसुराची डाळ, भात आणि बाजरीची भाकर आणि ही शेंगदाण्याची चटणी ना तोंडीला डाळ असली तोंडीला लागतच आहे ना.
हा हा मग
जेव रामा तू जेव. आधी तुला जेवायचं का? तू काय खातोय?
त्याला मॅगी आणली करून.
मॅगी आणली का? मॅगी खातो ना भाऊ?
हा
खेकड काय केली? खेकड मरून गेली. <laughs> आधी बसला जेवायला. मस्त झालंय डाळ बरं का.
आळणी बिळणी नाही ना.
आणि नाही आणि तोंडीला याला शेंगदाण्याची मिरची असली भारीच वाटत आहे ना.
हम्म, रानात मिरची भाकर असली तरी भारी लागत.
कैरी भाकर मिरची भाकर राहणार भारीच आहे ना.
हम्म.
आपल्याला गोण्या लागतील ना?
हा मग गोण्या लागतातच ना.
किती?
हा ना सात आठ नाही.
सात आठ लागतील.
हा मग इडून बारीक बारीक तुलाच न्यायला लागेल ना.
इकडून लय लांब उजून यायची ना.
लय लांब थोडा थोडाच न्यायला लागल.
एखादी इकडे स्वयंपाक करायला लागला आहे ना.
हा इकडे भारी लय भारी मस्त राहणार आहे ना.
मस्त वाटत आहे ना. हा या मित्रांनो जेवायला चालेल आमचा असा साधा सोपा जेवण नाही का, डाळ भात आणि आपली शेंगदाण्याची चटणी. आता तू काय करतोय? हो उद्या नको करू काही. आज त्याला लय उद्या. आणि मित्रांनो जंगलच भरपूर आहे इकडं. आणि एक माणूस आहे ना नुसता या पोरातच लागत आहे. तर जंगलाचं काम म्हणजे कसं राहत आहे, अडचण राहते. हरभऱ्याची भाजी असली ना त्या टायमाला आपण इकडं भाजी सुद्धा वाकडून.
हा
पण मग आता हरभरे नाही करते ना पहिल्यासारखं.
आपण मग पियारला तर
एक तर माणूस भेटत नाही, माणूस भेटला असता आपली काय एक दिवसात सांगून झाले आहे ना.
एक दिवसात पाहू बरं आले कोणी तर.
नाही मित्रांनो कसं आहे का आता प्रत्येकाचा एकच सीजन येतोय, म्हणजे प्रत्येकाचे संगणे आले, मग त्याच्यामुळं मग माणूसच भेटत नाही, जास्त त्याचंच काम चालत आहे. आणि ज्या माणसं आहे थोडीशी म्हणजे ज्यांची झाले थोडक्यात होती किंवा ज्या रिकामी आहेत ना ते पण माणसं एंगेज होऊन जाते ती. असं मित्रांनो आपण घरच्या घरीच काय ना दोन दिवस सांगायचं, सांगून चार दिवस लागतील नाही का. रामा पोट नाही तुका आता?
आता नाही दुखत एवढा.
तर मित्रांनो आज रामा शाळेत नाही गेला तसं आहे ना, थोडासा पोट दुखत होता त्याच्यामुळे मग तू गेला नाही शाळेत. तर चला आता आपल्या नेऱ्या झाल्यात आणि आपल्या रेग्युलर कामाला आपण सुरुवात करू आता.
इग इग गाई बाळाला झोका देई, इग इग गाई.
जोपर्यंत अशी पोरं सोरा बारीक राहतात ना तोपर्यंत थोडी अशी हजा राहतेच आणि हा पण त्रास म्हणजे सहन करून घ्यावाच लागतो मित्रांनो.
आणि आता आदित्यचा सुद्धा झोपायचा टाईम झाला का नाही, मग त्याची जोडीसुद्धा झाडालाच बांधली. इकडे पहा, इकडे एक झाड आणि इकडे एक झाड, आणि हा कार्प आहे, ह्या कार्पाची जोडी बांधली. आणि इकडं आदित्य जर झोपला ना तर मग आमचा एक माणूस इकडंच जोडीखाली बसेल राहत आहे. कारण मित्रांनो कसं आहे, आजूबाजूला अडचण भरपूर आहे का नाही, हे पहा जंगल आहे, भरपूर अडचण आहे, मग त्याच्यामुळं मग इकडंच बसून राहायला लागत आहे. तर मी राहतोय, पण मग आज रामदास राहील. रामा र राहशील ना तू?
हा. अरे.
हां, मग इकडंच बसून राहायचा. आणि तसा मित्रांनो आम्ही आहे ना एकदम जवळ आहे तिकडे खाली आहे पहा, एकदम जवळ इकडंच खाली आम्ही भात कापितोय. आणि ह्या पोरा राहतली इकडं जमगाम झाले ना.
हा मग आता ऊन झालं का?
तर पहा मित्रांनो, आम्ही जेवण केल्यानंतर दोनच माणसांनी पूर्ण एवढा वावर कापून टाकला आहे, एकदम थोडा राहिला आहे आता. अ, पाणी इकडं जवळच आहे का?
हा इथं आणू खाली.
हा इकडं आण ना पाणी, कळशी आण इकडं. हा ते ठेवले ना त्या झाडापाशी अटकावले ना.
हा चालेल.
तर मित्रांनो आधी झोपलाय तिकडं त्या झाडाखाली, तिकडे जोडी बांधली आणि रामदास जवळच आहे तिच्या, आम्ही जवळच आहे ते एकदम. आणि आता आपला एवढाच भात राहिला पहा मित्रांनो. हा बा, जेवण केल्यानंतर जसा आम्ही दोघा जणांना बी लागलो ना मित्रांनो, तसा सुट्टीच नाही घेतली, फक्त आता पाणी पियापुरता सुट्टी घेतली आम्ही. चला मित्रांनो आता बसलोय पाणी प्यायला. तर मित्रांनो ही जी भात कापणीची म्हणजे सवंगणी, आमच्याकडे सवंगणी म्हणतात त्याला, ही सवंगणीची कसरत जी राहते ना, ही चार नाही तर पाचच दिवसाची राहते, पण चांगलाच घाम निघत आहे. कारण ह्या टायमाला ऊन पण भरपूर राहतो आहे आणि वेळेवर जेवण पण भेटत नाही. पण शेवटी आपण शेतकरी आहोत, ही मेहनत करावीच लागते, कसरत करावीच लागते. चार पाच दिवस कसरत करायची, मेहनत करायची आणि चार आठ महिने आपली पुरलं एवढं धान्य पिकत आहे मित्रांनो. आता पिलं ना पाणी,
पेले.
मग आता उठा काय मग आता <laughs> शेवटी आपलेच करावं लागणार आहे.
हा
बसलोय तरी आपलाच राहील आणि झालं तर आपलाच होईल नाही का.
हा राहिला मग थोडा करता करता टाइम होऊन.
टाईम होऊन जातो, एक तर थंडी वाजते ना मागून, आणि मग इकडं संध्याकाळून जमतही नाही ना.
हा
चल मग उठ. आता एकदम तो आरपार गेला पाहिजे बरं का तिकडं. हा
हा एकदमच जायचं.
हां एकदमच जायच पाहिजे आता ना, चांगला कातावून बिलगू एकदा नाही का.
हा काटवूनच बिलगा लागेल त्याशिवाय काय.
चला आता आदित्यची झोप झाली, तोही उठलाय. काय खातोय भाऊ? वेफर खातोय. हा आदित्यची वेफरनं दुपार भरले आणि इकडं रामदासची दुपार भरले, रामदासही जेवतोय.
मला खायचे का भाकर मिरची?
नको मला कडे, मला नाही एखाद्या वेळेस. तर कसं आहे मित्रांनो, दुपार भरीत आता आमच्या काय असला तर कोणी खात आहे कोणी नाही, जसे त्याच्या मनावर राहत आहे. चला आता दुपार भरले, आता अजून आता खालचा वावर कापून झाला आहे, आता ह्या पण आपण कापला आहे, अजून आपला एक वावरवर बाकी आहे, ह्या होईल पण वरचा नाही होणार आज. तर अशा पद्धतीनं इकडं आमचा सूर्यातल्या वावरांचा इकडलं वातावरण पहा, भरपूर झाडा आता झाडा खरंच आले आहे ना,
हा मग आता पाला बरोबर गळून जाईल पिकले.
पाला गळून जायला आता. पहिलेच ना मित्रांनो भरपूर दाट झाडं होती, कारण त्या टायमाला पाला हिरवागार होता का नाही, मग तेव्हा चांगलीच म्हणजे अशी झुडूप दिसत होता. पण आता हळूहळू त्याची पानं पिकत जातील आणि गळून पडतील. पण पाहणं जंगल अजूनही पण आफाट जंगल आहे पहा. पियाचं पाणी आहे ना आम्ही शक्यतो घरूनच आणतोय, तसं पाणी आहे इकडं ह्या वरच्या बांधाखाली, पण त्या पाणी उकारलं नाही, त्या थोडा खराब आहे ना, मग ते आम्ही पितीच नाही ती. आणि मग दोन कळशा भरून आणली होत्या, त्याच्यातली ही संपली आता, ही ठुलेली रिकामीच ह्या झाडाला अटकवली. तर आता आपला दुसरा पण वावर कापून झाला आहे, पण तिकडं वावराच्या उशाला थोडासा भात ठेवला आहे, ते ना बराचसा हिरव आहे, तर त्या कसा हिरव आहे ना त्या पण मी आपल्याला दाखवतो. चला मित्रांनो, तर हे पहा अशा पद्धतीनं हिरव आहे, म्हणजे त्याचं दाणं अजून काही एवढं परिपक्व झालं नाही. पहा पूर्ण दाणं काही काही हिरवं येते आणि काही काही होऊन जायला येते. तर आता भाताचं दाणं पूर्ण परिपक्व झाल्यानंतर हे असं होतं ते पहा. आणि याच्यामध्ये बरेचशा लोंबे अजून हिरवे आहेत, त्याच्यामुळं मग आपण हे ज्या कापणार आहेत ना परवा कापणार आहेत. आता परवा म्हणजे परवापर्यंत येईलच अशी काही गॅरंटी नाही. पण आता काय होईल का पूर्ण जुरेची भाता म्हणजे कापून झाल्यात बरीचशी, आणि मग ह्या एवढाच भात इथं राहील का नाही, मग ते पाखरा पण दाणं ठेवणार नाही. आणि इकडं जास्त करून ह्या जंगलामध्ये मोर लांडोऱ्या येते, आणि मग त्या मोर लांडोऱ्यात ना फिरून याची बरीचशी तोडून टाकतात, नुकसान करतात. आता मोर आणि लांडोऱ्या यांचं पाऊल खुणा पावलाचं ठसक कसं आहेत ते पण मी आपल्याला दाखवतो. ह्या बाहेरांनी फिरल्या ती, हे बघ समोर आता हे मोर लांडोरे असे फिरतात ना, हे बा हे असं त्याच्या पावलाचं ठसं हे हे बा. आणि मग ते काय करते ती आता ह्या भातामधून फिरल्यानंतर त्या भाता कशी तोडीच्यात ह्या पण आपल्याला पाय भेटणार आहे पुढं. पा चला मित्रांनो, हे बा ह्या पुढच्या साईडला पूर्ण ह्या असा भात ह्या पा आडवा पाडून टाकलाय. हे बा हे बा असा आडवा पाडून टाकीतात आणि मग त्याचं जे हिरो दाणे आहेत ना ते खाऊन घेतात ती आणि बरंचसं त्यांच्या पावलाने ना बराचसा असा तुडून जात आहे. आता ते कायसाठी फिरतात मित्रांनो, तर कधी कधी खेकडी खायला, बेडका खायला. तर आता इथं पहा ही ती मोराची किंवा लांडूरची विष्ठा असेल, खेकड खाऊन <laughs> ती विष्ठा इथं. हे पहा इकडून पूर्ण तुडून टाकला आहे पहा असा. म्हणजे अशी नुकसान करतात. मग ह्या ज्या हिरवा भात आहे ना आपण परवाच्या दिवशी कापून टाकणार आहे ती, कारण मग आता ठेवून उपयोग नाही, थोडासा राहिला ना. आणि ह्या हिरवा राहायचा कारण असं आहे मित्रांनो. तर तो समोरचा जो बांध दिसतोय ना त्या बांधाखाली एकदम जीत पाणी आहे, अजूनही महिनाभर त्या पाणी राहील. आणि मग त्या पाणी अजूनही वाहत आहे पहा, आणि सततचा पाणी आणि वलव्यामुळं त्या भाता रोहा धरून राहिली आणि अजूनही हिरवीगारच राहिल्या ती. तर आता आपण आलो आहे आपल्या तिसऱ्या वावराकडं. हे आपला शेवटचा वावर आहे. आता बराचसा टाईम झाला आहे, साधारणतः पाच वाजलंच असतील. आता ह्याचा आपला कापून होणार नाही, पण मग थोडा वेळ अर्धा तास आपण थोडा कापू, म्हणजे तेवढाच उद्याशाला आपल्याला हलका होईल. तर मित्रांनो आता संध्याकाळचं साडेपाच वाजलं ती आणि हा भाग आहे ना पूर्ण दरीचा भाग आहे. या साईडनं पण डोंगर आहे आणि या साईडनं पण डोंगर आहे आणि इकडं दोन्ही कुणाही दाट जंगल. आणि एकदा का सूर्यदेव इकडे गेला का पूर्ण सावली येते. आणि एवढ्या जंगलामध्ये इतका टाईम थांबणं हे चुकीचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मग आता आपल्याला पण हळूहळू उरकता घ्यावं लागणार आहे. आता बराच टाईम झाला निघायचा,
हा जाऊ ना, पार जावळा पडत आला, वर जातो जाता टाइम होईल ना.
मरुदी काम कधी होईलच नाही का, आज नाही तर उद्या होईल.
मग काय.
मग निघू जाऊ घरी आता.
हा हा.
तर एवढा टाईम आहे ना या जंगलामध्ये कोणीच गाय खा कोणीच थांबत नाही आणि एकदम सुनाट पडत आहे. आणि हळूहळू आता रातकिड्यांचा किरकिरा असा आवाज पण यायला सुरुवात झाली. कदाचित आपल्या व्हिडिओमध्ये थोडा थोडा आवाज येतही असेल. आणि आपण पण आता रजा घेतोय, आपण पण हळूहळू निघतोय, बाकीचा राहिलेला आपण उद्या सांगू. तर असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.